नमस्कार, ॲडव्होकेट प्रशांत निंबाळकर. आज आपण लेबर कोड्स म्हणजे नवीन श्रम संहिता ह्या लागू झाल्या त्याबद्दल माहिती घेऊया. तर भारत सरकारने नोव्हेंबर 2025मध्ये 29 जुने कायदे एकत्रित केले. या संहितांमध्ये वेतन संहिता 2019, औद्योगिक संबंध संहिता 2020, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य व कार्यस्थिती संहिता 2020 यांचा समावेश आहे. या बदलांमुळे कामगारांना, कर्मचाऱ्यांना किमान वेतन, सामाजिक सुरक्षा आणि सुरक्षित कामाच्या परिस्थितीची हमी मिळेल. मग हे जे बेसिकली मुख्य वैशिष्ट्य काय असा प्रश्न पडतो. तर सर्व कामगार व कर्मचारी यांना वेळेवर वेतन, तरुणांना किंवा जे कोण एम्प्लॉयमेंटमध्ये असतील कामगार कर्मचारी त्यांना नियुक्तपत्र हे कंपल्सरी द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर महिलांना समान वेतन देण्याची हमी यामध्ये नमूद केलेली आहे. त्याचबरोबर जवळपास 40 कोटी कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा आणि 40 वर्षावरील श्रमिकांना मोफत आरोग्य तपासणी आणि ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन याची ही गोष्ट यामध्ये नमूद केलेली आहे. त्याचबरोबर पूर्ण सुरक्षितची हमी घेऊन नाईट शिफ्टमध्ये महिलांना ही त्यांची संमती असेल तर त्या संमतीने त्यांना परवानगी देण्यासाठीही त्यामध्ये तरतूद केलेली आहे. त्यामध्ये सुरक्षित वाहतूक आहे, पूर्ण वेळ CCTVची व्यवस्था असावी असाही त्यामध्ये उल्लेख दिलेला आहे. त्याचबरोबर या संहितेमुळे काय फायदे होणार आहेत हा प्रश्न पडतो. तर कामगारांच्या कल्याणाला चालना मिळेल. त्याचबरोबर उद्योगांना सुलभ नियम ही मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आत्मनिर्भर भारत होण्यासाठी गती येईल. त्याचबरोबर केंद्रीय श्रममंत्री यांनी याला ऐतिहासिक निर्णय म्हटलं आहे. फक्त ही अंमलबजावणी व्यवस्थित होणं ही तेवढीच गरजेची आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने नवीन नियमांसाठी मसुदा नियम हे जारी केलेलं आहे आणि ते श्रम सुविधा पोर्टल सर्वांसाठी उपलब्ध आहे. ही मी थोडक्यात आपल्याला जे नवीन लेबर कोड्स नोव्हेंबर 2025मध्ये लागू झालेले आहेत, ज्याला मराठीमध्ये नवीन श्रम संहिता असं म्हणलं जातं, आपल्या पुढं मांडली. आपल्याला याबाबत काही प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये जरूर कळवावेत. पुन्हा एकदा ॲडव्होकेट प्रशांत निंबाळकर. ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं आहे धन्यवाद. नवीन पाहणाऱ्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा.